आणि स्वतः आगरी आहे, तर ते बोलले की माझ्या आगरी समाज माझ्याबरोबर आहे, तर काय मतांमध्ये काय फरक पडेल?
ह्या मंचावर उपस्थित असलेले आमचे अर्धे पदाधिकारी आगरी आहेत, अर्धे नगरसेवक आगरी आहेत. त्यामुळे असं काही नाही. बघा, हे तर माझं तर असं म्हणणं, तुम्ही जेव्हा एखादी निवडणूक लढता तेव्हा जातीपातीचं राजकारण किंवा कुठलंही समाज वगैरे असं नाही. तुम्ही सर्व मतदार हा कुठल्या जातीपातीचा नाही, तो मतदार आहे, विकासासाठी मतं मागावी. मला असं वाटतं की गेल्या निवडणुकीमध्ये मला 84,000चं मताधिक्य होतं. मुख्यमंत्र्यांनी जरी सांगितलं असेल की नाही ते मताधिक्य डबल होईल, तरी पण मला असं वाटतं की 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने मी निवडून
साहेब, वचन आम्हाला फोटो घ्या.
असं पण काहीतरी अजून प्रेस कॉन्फरन्स आहे.
सगळे लोक तिथूनच जाणार कोणातरी.
तो बाकीची विकास कामं तर होत राहतात. आता चौपाटी झाली आहे, विहिरीचं पुनरुज्जीवन झालंय, आपण बंधारे बांधलेले, स्विमिंग पूल झालेत, आपले फुटबॉल टर्फ झाले, लता मंगेशकर यांच्या नावानं संगीत विद्यालय झालं, इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं नळपाड्याला कॅशलेस हॉस्पिटल झालं, घोडबंदर रोडला आपण एक अतिशय चांगलं बोरिवली येथे जिमखाना बनवतोय. घोडबंदर रोडचं अजूनही पुढच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन बनवतोय अण्णाभाऊ साठेंच्या नावानं. आपण लायब्ररीचं काम आता जवळजवळ पूर्णत्वाला आलेलं आहे. कासारवडवली, मोगरपाडा आणि उपवन तलावाचं सुशोभीकरण त्या ठिकाणी आपण म्युझिकल फाउंटन सुद्धा बांधलेलं आहे. तर अशा प्रकारची ही विकास कामं तर मतदारसंघात चालूच आहे, परंतु त्याचबरोबर घोडबंदर रोडचा जो ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा प्रश्न फार महत्त्वाचा असल्या कारणानं मी माननीय मुख्यमंत्र्यांना त्याबाबत सुद्धा विनंती केली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ती विनंती सुद्धा मान्य करून हा घोडबंदर रोड आहे तो ती 9 मीटरचा जो सर्व्हिस रोड आहे तो घोडबंदर रोडमध्ये मर्ज केला आणि त्याचं काम सुद्धा चालू आहे. आता 60 मीटरचा घोडबंदर रोड झाल्यामुळे आणि मेट्रोचं काम चालू असल्यामुळे जो ट्रॅफिकचा मुख्य प्रश्न आहे तो काही प्रमाणात सुटेल. पण त्याचबरोबर आम्ही गायमुख पासून फाउंटन पर्यंतचा जो 30 मीटरचा रस्ता आहे तो 30 मीटरचा रस्ता 60 मीटरचा करण्यासंदर्भात आम्ही विनंती केली आणि ती विनंती सुद्धा माननीय नगरविकास सचिवांनी मान्य केली आणि ती 30 मीटरचा 60 मीटर करण्याचा जो प्रस्ताव आहे त्याचं 37ची प्रक्रिया करावी लागते, परंतु काही तातडीची कामं असल्यानं 154च्या अंतर्गत ते आपल्याला तातडीनं मुख्यमंत्र्यांनी जर निर्णय घेतला तर ते होऊ शकतं. प्रधान सचिवांनी मुख्यमंत्र्यांकडे तसा प्रस्ताव पाठवला आणि 154 अंतर्गत त्याही रस्त्याला आपण मंजुरी मिळाली आहे. त्यामुळे घोडबंदर जो जो ट्रॅफिकचा विषय आहे तो पूर्णतः संपुष्टात येणार आहे. पण त्याचबरोबर गायमुख पासून फाउंटन हॉटेलपर्यंत जाणारा टनल सुद्धा आपण प्रस्तावित केलेला आहे आणि त्या टनलची निविदा प्रक्रिया सुद्धा झालेली आहे. त्यामुळे ह्या पुढल्या 5 वर्षामध्ये मला असं वाटतं की ही जी विकास कामं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये प्रस्तावित केलेली आहे ती पूर्ण झाल्यानंतर एक मॉडेल ह्या घोडबंदरच्या आणि प्रामुख्याने ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघाचा असा होईल की हे मॉडेल घेऊन आपण कुठेही अशा पद्धतीने विकास कामं केली तर तो कशी एक वेगळ्या प्रकारची मतदारसंघ किंवा वेगळ्या प्रकारचं शहर कसं आपण चांगल्या प्रकारे बनवू शकतो याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघ होणार आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा, तुम्ही
साहेब इकडे, जोशी काका इकडे,
सर समोर बघा.
साहेब समोर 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 समोर.
सर सँडी थोडं खाली घ्या. सँडी थोडं झालं की सांगा. सँडी एक सेकंड हा. सर एक मिनिट सर. सँडी बसा खाली. सँडी कॅमेरा घे खाली. एक मिनिट सर समोर.
सँडी, सँडी, कॅमेरा खाली घे. सँडी, सँडी, डोका येतं सँडी. हा बस.
म्हणजे 70% तर सेंट्रलकडनंच त्यासाठी निधी मिळू शकेल, कारण रोपवे हा पर्याय अतिशय चांगला आहे आणि परदेशामध्ये सुद्धा रोपवेच्या माध्यमातून वाहतूक होते, तर आपल्या मुंबई ठाण्यासारख्या गजबजलेल्या शहरामध्ये का होणार नाही? त्यामुळे तो रोपवेचा मी पाठपुरावा करणार.
सर, तुम्ही पत्रकार परिषदेची सुरुवातच पाण्यापासून केलेली आहे, कारण पाण्याचा मुद्दा आता सध्या ज्वलंत.
शाही धरण आणि काळू धरण हे मी सुद्धा, तुम्ही जसं ऐकताय तसं मी सुद्धा लहानपणापासून ऐकतोय, लहानपणापासून. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे जे आपण त्यासाठी राज्य शासन प्रयत्न करताय, ठाणे महापालिका प्रयत्न करताय, कधी त्या ठिकाणचे स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध असतो, त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांचा विरोध असतो, काही ठिकाणी त्या स्थानिक खासदारांचा विरोध असतो. शेवटी भविष्यामध्ये जे धरण आहे ते
साहेब समोर, साहेब समोर.
सर एक मिनिट सर.
सर एक मिनिट,
ए, एवढा खाली कशाला घेताय तू? वर घे ना.
एक मिनिट सर समोर.
सर समोर समोर. सर समोर, सर समोर.
85 MLD पाणी जे आहे ते वसई विरार महापालिकेला देण्याचा निर्णय झालेला आहे. तत्कालीन सरकारनं तो निर्णय घेतला होता आणि मंत्रिमंडळाच्या शेवटच्या बैठकीमध्ये तो सुद्धा निर्णय झाला. त्यामुळे 2 वर्षानंतर का होईना आपल्याला 105 MLD पाणी मिळणार आहे आणि त्यामुळे तोपर्यंत हा 50 MLD पाण्याचा आपल्याला देण्याचा निर्णय जो मुंबई महापालिकेचा झाला आहे, त्यामुळे आपला पाण्याचा प्रश्न काही प्रमाणात का होईना सुटणार आहे. त्यामुळे हे दोन निर्णय हे महत्वाचे आहेत. आणि त्याचबरोबर एक अजून दुसरा महत्वाचा प्रश्न, जो बाकीची विकास कामं तर होत राहतात, झाला ना तो आता नाही तो प्रश्न झाला, तो साहेबांनी गेल्या महिन्यामध्येच त्याचा GR पाठवला, GR पण ऑलरेडी निघाला.
त्याला तुम्ही कसं
1984 पूर्वीच्या सगळ्या इमारती अधिकृत करून UDCPRच्या तरतुदीनुसार त्यांना 4.8 FSI जसा ठाण्याला मिळतो तसाच त्यांना मीरा भाईंदरला देण्याचा प्रस्ताव पण झालेला आणि तशी तरतूद पण निर्माण झालेली आहे. GR सुद्धा आला.
सर, तुमचा मतदारसंघ सगळ्यात मोठा आहे ठाणे जिल्ह्यामध्ये, 25,123.
5,45,123.
दोन
आणि इथून जो सुरुवात होतो कोस्टल रोड तुझा मीरा भाईंदरला आहे रेल्वे स्टेशन, तर हा संपूर्ण भाग खाडीच्या जवळून पण जातो.
रेल्वे स्टेशन
तर कोस्टल रोड काय मोठ्या प्रमाणात डेव्हलप होणार आहे का?
आहे ना, कोस्टल रोड ऑलरेडी मंजूर झालेलं आहे, कामही चालू झालेलं आहे. म्हणजे बाळकुम ते आपण बाळकुम पासून तो कोस्टल रोड चालू होतो गायमुख पर्यंत, दुसरा कासारवडवली ते बापगाव, असे 3 कोस्टल रोड मंजूर झालेले आहे. आणि दुसरा महत्वाचा म्हणजे आपण प्रत्येकाला पॅरलल असा एलिव्हेटेड सुद्धा, म्हणजे गायमुख पासून फाउंटन हॉटेल पर्यंत जो आहे तो टनल आहे आणि टनल नंतर डायरेक्ट एलिव्हेटेड रस्ता घेतलाय मीरा भाईंदरला सुभाषचंद्र बोस मैदानापर्यंत, आणि सुभाषचंद्र बोस मैदानापासून दहिसर लिंक रोडला जोडणारा एक आपण कोस्टल रोड तयार केलाय, जेणेकरून मुंबईच्या कोस्टल रोडला तो जॉईंट होईल. पण त्याला 4 ते 5 वर्षाचा कालावधी लागेल.
सर, आपल्या क्षेत्रामध्ये गायमुख खाडी इथे रेती व्यावसायिक नाराज आहेत, भूमिपुत्र यांचे आपल्या याच्यामध्ये तिकडे खाडी झाली, त्यामुळे त्यांची कुठेतरी नाराजी आहे असे विरोधकांकडनं एक हे आलेलं आहे.
नाही, मला तरी अद्यापर्यंत कुठल्या नाही, कारण कसं आहे की आता शेवटी शहर वाढत चाललेलं आहे आणि शहर विकासासाठी योगदानही गरजेचं आहे. मी अभिमानानं सांगतो की 15 वर्ष मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना माझ्या मतदारसंघातील पूर्णतः आगरी कोळी बांधवांनी मला दिलेल्या प्रेमामुळे आणि मला दिलेल्या आशीर्वादामुळे प्रताप सरनाईक एकदा नव्हे, दोनदा नव्हे तर 30 निवडून आला. आणि त्याचबरोबर आगरी आणि कोळी समाजाला प्राधान्य देत त्यांच्या समस्या सोडत आगरी कोळी भवनाची निर्मिती तर मी घोडबंदर रोडला केलीच आहे, पण त्याचबरोबर ज्या ज्या वेळेस राज्य शासनानं आरक्षण टाकलेली आहे शेतकऱ्यांच्या मोकळ्या जमिनीवर, त्या आरक्षणाला मी विरोध केला आणि त्यांच्या बाजूनं पूर्णतः रस्त्यावर उतरलो आणि त्यांना ज्या ज्या ठिकाणी न्याय हवा त्या त्या ठिकाणी न्याय मिळवून दिलेला आहे.
सरनाईक साहेब, दोन शिवसैनिकांमध्ये लढत आहे काय मनसे फॅक्टर काही बाधा ठरेल?
नाही, बघा, मी जर कॅल्क्युलेशन बघा, प्रत्येक उमेदवार हा विजयी होण्यासाठीच रिंगणात उतरलेला असतो आणि मी सुद्धा विजयी होण्यासाठीच रिंगणात उतरलोय. मला 3 निवडणुकांचा अनुभव आहे. ज्यांनी आजपर्यंत विधानसभेची निवडणूक लढली नाही त्यांना भाईंदरची बाउंड्री कुठे आहे आणि ठाण्याची बाउंड्री कुठे आहे हे समजण्यामध्येच 15 दिवस जातात. त्यामुळे ह्या दोन्ही उमेदवारांना अद्यापर्यंत बाउंड्री निश्चित कळलेली नाही. ते काय होतं की प्रश्न प्रॉब्लेम त्यांचा असा होतो की ज्यांना प्रचार करायचा आहे माझ्या 146 विधानसभा मतदारसंघामध्ये, भाईंदरला गेल्यानंतर ते दुसऱ्याच 145 विधानसभा मतदारसंघातून मला मतं द्या मतं द्या म्हणून प्रचार करतायत आणि ठाण्यामध्ये येताना ते आजूबाजूच्या मतदारसंघात बाउंड्री माहीत नसल्या कारणाने भिरकतात. त्यामुळे त्यांना 20 तारखेपर्यंत कदाचित बाउंड्री कुठली आहे हे कळेल आणि त्यानंतर 21 तारखेपासून त्यांचा प्रचार चालू होईल.
सरनाईक साहेब, बीजेपीचे प्रेस कॉन्फरन्स असतात त्यावेळी शिवसेनेचे नरेश म्हस्के दिसतात, प्रताप पवार दिसतात, पण आज भाजपाच्या कोण इथे आहे नाही.
कुठले?
बीजेपीचे प्रेस कॉन्फरन्स जेवढ्या असतात त्याच्यामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते.
नाही, हा प्रेस कॉन्फरन्स आता परत एक 20 तारखेच्या आधी मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या माध्यमातून होईलच. हा फक्त माझा वचननाम्यासाठी आहे. प्रताप सरनाईकचा म्हणजे ही पक्षाची किंवा महायुतीची पत्रकार परिषद नाही. मी जो वचननामा दिलेला आहे त्या वचननाम्याची पत्रकार परिषद आहे, त्यामुळे तुम्हाला असं कदाचित वाटलं असेल पण तसं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, आमचे सगळे शिवसैनिक ह्या ठिकाणी बसले आहेत. आमचे शिवसैनिक जेवढ्या तडकतेने काम करतात त्याच तडकतेने भारतीय जनता पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते माझ्या मतदारसंघामध्ये काम करतात, हे मला अभिमानाने या ठिकाणी सांगावं.
राज्यात सरनाईक साहेब, राज्यात सर्वाधिक समाज भवन तुमच्या मतदारसंघात आहेत, त्यामुळे या विक्रम असेल का? सर्वाधिक समाज भवन जी आहेत ती तुमच्या ओवळा माजीवड्यात आहेत.
हो, असायलाच हवं. बघा, हळूहळू शहर झपाट्यानं बदलत चाललेलं आहे आणि देशातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातनं, प्रत्येक राज्यातनं लोक, विविध प्रांतातले, विविध राज्यातले लोक जेव्हा आपल्याकडे येतात तेव्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांची एक भूमिका होती आणि त्याच भूमिकेवर एकनाथ शिंदे साहेब ठाम आहे की परराज्यातून आलेला आपला माणूस, त्याला असं कधीच वाटलं नाही पाहिजे की हे ठाणं म्हणजे फक्त कुठल्या तरी एका समाजाचं आहे. हे ठाणं सगळ्यांना घेऊन चालणार आहे. हे ठाणं हे उत्तर भारतीयांचं पण आहे, हे ठाणं बिहारींचं पण आहे, हे ठाणं गुजरातांचं पण आहे, हे ठाणं मारवाडी समाजाचं पण आहे, राजस्थानी समाजाचं पण आहे, केरला समाजाचं पण आहे. आणि ह्या ठाण्यामध्ये आंध्रा म्हणजे वेगवेगळ्या प्रांतातली लोक आल्यानंतर त्यांना आपल्या संस्कृतीचं जे देवाणघेवाण आहे ते आपल्या मराठी संस्कृतीशी त्यांची नाळ जुळली पाहिजे. परंतु आपल्या मराठी संस्कृतीशी नाळ जुळत असताना त्यांना आपल्या संस्कृतीचं सुद्धा जे काही ज्या पद्धतीने आपल्या संस्कृतीला पुढे न्यायचं आहे तशा पद्धतीने त्यांनी ते आपली संस्कृती सुद्धा पुढे न्यावी, यासाठी सर्व समाजाला प्राधान्य देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मला सांगितलं की कासारवडवली येथे जो भूखंड आहे त्या ठिकाणी 12 समाज भवन बनवावा आणि त्या 12 समाज भवनाचं काम सुद्धा आता मोठ्या प्रमाणात चालू आहे. 1 ते 1.5 वर्ष ती इमारत सुद्धा पूर्ण होईल.
सर, तुमचे एक एक
तर ती मी केली, परंतु आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला एक महत्वाचं जे वचन मी त्याची पूर्तता ह्या निवडणुकीच्या आधीच केलेली आहे त्याची माहिती तुम्हाला देतो. प्रामुख्यानं पहिला प्रश्न आहे तो पाण्याचा, की घोडबंदर रोड झपाट्यानं वाढतंय, नागरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अंदाजे 1 लाख लोकांना पाणी पुरवठा करण्याची क्षमता महापालिकेची होती, पण अचानक 3, 3.5, 4 लाख लोक ही राहायला आली आणि त्यामुळे पाणी पुरवठा मात्र तेवढाच आणि लोकसंख्या मात्र जास्त अशी परिस्थिती घोडबंदर रोडच्या रहिवाशांची झाली होती. लोकमान्य नगरलाही तीच परिस्थिती झाली होती आणि त्यामुळे पाण्याची टंचाई बऱ्याच मोठ्या प्रमाणात ह्या दोन विभागामध्ये झालेली आहे. ते सचिव होते, प्रधान सचिव होते आणि त्याचबरोबर पाणी पुरवठा व्यवस्था बघणारे जे अतिरिक्त आयुक्त आहे ते आपल्याकडे आयुक्त म्हणून कार्यरत होते बांगर साहेब. त्यामुळे तो समन्वय घडला आणि त्यावरती 50 MLD ची मागणी आपली मान्य झालेली आहे आणि ती पाणी पुरवठा योजना जी आहे ती आचारसंहिता संपल्यानंतर किंवा ह्या निवडणुका संपल्यानंतर ताबडतोब कार्यरत होईल. परंतु ह्या फक्त 50 MLD पाण्यानं भविष्याचा प्रश्न सुटणार नाही. त्याचबरोबर इथं लागण्याची शक्यता, त्यापूर्वी जर याला मंजुरी मिळाली तर ते खूप बरं होईल. आणि मला अभिमानानं आज सांगावंसं वाटतंय, मुंबई महापालिकेकडे
ठीक आहे, उड्डाणपूल किंवा उपाययोजना काय करणार का? आणि ही उपाययोजना पूर्ण नाही पडणार का?
नाही बघा, आपल्या घोडबंदरहून टिकुजिनीवाडी मार्गे आपण ठाणे ते बोरिवली हे पण काम चालू आता झालेलं आहे, जागेवर काम चालू झालेलं आहे. परंतु आपण पॅरलल गायमुख ते फाउंटन हॉटेल हे सुद्धा आपण पॅरलल टनल तयार करतोय, त्याची निविदा प्रक्रिया झाली आहे, त्याचं काम साधारणतः ह्या महिन्या 1.5 महिन्यात चालू होईल. परंतु हे करत असताना आपण इन्फ्रास्ट्रक्चर एकदम चांगलं कसं होईल, एलिव्हेटेड ब्रिजेस करतोय, एलिव्हेटेड रस्ते करतोय, त्यामुळे एकाच ठिकाणी वाहतूक कोंडी होऊन परत ट्रॅफिकची समस्या निर्माण होणार नाही याचा पूर्णपणे अभ्यास हा MMRDA केला नाही. त्या पद्धतीने त्यांनी टेक्निकल सगळे इंजिनियर्सनी अशा पद्धतीने एक चांगलं डिझाईन तयार केलेलं आहे.
माझा क्वेश्चन आहे.
घोडबंदरच्या वाहतुकीचा प्रश्न
हा रोपवे जो आहे तुम्हाला बँगलोर सिटीनी त्या रोपवेला सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा, जसं मुंबई आणि ठाण्यामध्ये ट्रॅफिकची समस्या आहे तशी बँगलोरला फार मोठ्या प्रमाणात आहे. मी माझ्या डोक्यामध्ये ही संकल्पना मांडली की बघा, बँगलोर सारखं शहर जर ही टेक्नॉलॉजी आणून रोपवेच्या माध्यमातून वाहतूक व्यवस्था करू शकतं, म्हणजे आपल्या एका बाजूला आपण मेट्रोची वाहतूक आहे, दुसऱ्या बाजूला आपण जलवाहतुकीला प्राधान्य देतोय, तर रोपवेला सुद्धा तेवढं प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि नितीन गडकरी साहेबांनी ह्या रोपवेच्या विषयावर एकदम पॉझिटिव्ह त्यांचं मत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भविष्यातली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रोपवे हा एक उत्तम पर्याय आहे. आणि जर बँगलोर करू शकतं, कर्नाटक सरकार करू शकतं, तर Maharashtra सरकारनं करायला काही हरकत नाही. आणि त्या माध्यमातून तसा प्रस्ताव मी ऑलरेडी दिलेला आहे. आणि केंद्रीय म्हणजे जे बांधकाम विभाग आहे ते बांधकाम विभाग पॉझिटिव्ह आहे. मला तर असं वाटतं की आपल्याला म्हणजे 70% तर सेंट्रलकडनंच त्यासाठी निधी मिळू शकेल, कारण रोपवे हा पर्याय अतिशय चांगला आहे आणि परदेशामध्ये सुद्धा रोपवेच्या माध्यमातून वाहतूक होते, तर आपल्या मुंबई ठाण्यासारख्या गजबजलेल्या शहरामध्ये का होणार नाही? त्यामुळे तो रोपवेचा मी पाठपुरावा करणार.
सर, तुम्ही पत्रकार परिषदेची सुरुवातच पाण्यापासून केलेली आहे, कारण पाण्याचा मुद्दा आता सध्या ज्वलंत आहे ठाण्यामध्ये. सर, मला फक्त एकच विचारायचं होतं की आपला हक्काचं पाणी ज्याच्यासाठी आपण काळू धरणाचा प्रस्ताव गेल्या कित्येक वर्षांपासून, 25 वर्षांपासून जो प्रलंबित आहे, ज्याच्यासाठी नगरविकास विभागाने काहीतरी निधी पण दिला होता, MMRDA ने तो हातामध्ये पण घेतला होता, असं काहीतरी मध्यंतरी होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्याला एक मोठा निधी दिला होता, तर ते काम का कुठे का
नाही बघा, शाही धरण आणि काळू धरण हे मी सुद्धा, तुम्ही जसं ऐकताय तसं मी सुद्धा लहानपणापासून ऐकतोय, लहानपणापासून तुम्ही. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, जे आपण त्यासाठी राज्य शासन प्रयत्न करताय, ठाणे महापालिका प्रयत्न करताय, कधी त्या ठिकाणचे स्थानिक भूमिपुत्रांचा विरोध असतो, त्या ठिकाणच्या स्थानिक आमदाराचा विरोध असतो, काही ठिकाणी त्यांनी स्थानिक खासदाराचा विरोध असतो. शेवटी भविष्यामध्ये जे धरण आहे ते धरण आपल्याला बनवावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाही. आपल्याला फार मोठी संधी उपलब्ध होती. जे मोरबे धरण आहे, मला अजूनही आठवतंय की ग्रामविकास मंत्री RR Patil असताना पहिल्यांदा त्यांनी ठाणे महापालिकेने ते धरण घ्यावं अशा प्रकारची त्यांनी विनंती केली होती की त्या धरणाचा खर्च काही प्रमाणामध्ये ठाणे महापालिकेने करावा, ते धरण घ्यावं, जेणेकरून भविष्याचे पाणी टंचाई दूर होईल. परंतु त्यावेळेस महापालिकेची आर्थिक परिस्थिती नसल्या कारणानं आपण ते मोरबे धरण घेऊ शकलो नाही. परंतु नवी मुंबई महापालिकेची आर्थिक परिस्थिती सक्षम असताना त्यांनी त्या ठिकाणी ते धरण घेतलं आणि आज ते सक्षम आहे. फक्त प्रश्न असाच आहे की त्यांच्या पाण्याची जो प्रश्न आहे तो मिटलाय, परंतु अतिरिक्त स्टेम किंवा MIDC कडनं जे पाणी त्यांना मिळत होते तेही पाणी अजूनपर्यंत त्यांनी इतर महापालिकेला मिळावं म्हणून त्यांनी ते दिलेलं नाही. असो, त्या प्रत्येक महापालिकेचा हा स्वतंत्र विषय आहे, परंतु काळू आणि शाही धरणाच्या बाबतीत राज्य शासन हे प्रयत्नशील आहे आणि निश्चितपणे लवकरात लवकर त्याचा पाठपुरावा करून ते धरण कसं किंवा धरणाचं काम कसं चालू होईल यासाठी आपण प्रयत्न करतो. परंतु देहरच्या धरणातनं 105 MLD पाणी जे ते आपल्याला हक्काचं मिळणार आहे एवढे लक्षात ठेवा.
प्रताप जी, आपके विरोधियों का आरोप है कि जिस पैमाने पे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे के पास से मदद से, राज्य सरकार के पास से आपने निधि लेके आए, उस तुलना में काम नहीं हुआ है, विकास काम नहीं हुआ है. आपके विरोधियों का कहना है शायद कर देते तो आपकी बुकलेट डबल हो जाती थी.
मेरी क्या डबल होती है?
बुकलेट और मोटी हो जाती थी.
मुझे लगता है पूरे THANE जिले में मेरे बुकलेट में जो काम है, मेरा चैलेंज है मेरे विरोधियों को, मैं तो अभी मुझे तो पता ही नहीं मेरे विरोधी कौन है, मगर मेरा चैलेंज है कि ये बुकलेट की जैसा और ये जो मैंने काम इस मेरे वचननामा में बताए वो मैंने उसमें से करीबन 70% काम ये पूरे हो गए, जो 30% काम है वो काम चल रहे हैं. मैंने ऐसा सपना नहीं दिखाया कि मैं करने वाला हूँ. मेट्रो का सपना दिखाया, मेट्रो का काम अभी पूरा होने जा रहा है. मैंने बाकी के जो प्रस्ताव यहाँ पे रखे, पानी की योजना बोलो या कुएं की योजना बोलो या सांस्कृतिक केंद्र बाबा साहब जी के नाम का, ये सभी म्यूजिकल फाउंटेन बोलो, कासारवाड़ी का म्यूजिकल फाउंटेन, उपवन घाट का निर्माण और साथ में मोगरपाड़ा का जो फाउंटेन है, वो सभी काम पूरे हो गए. तो मुझे नहीं लगता है, मैं तो उल्टा सोच रहा था कि और विकास के क्या प्रकल्प लेके आए, मगर मैं यही सोचता हूँ कि भविष्य में जो प्रकल्प अभी मैंने निधि लाया और जो चालू किए वो पूरे करेंगे, और साथ में ये जो मेन पानी की और ट्रैफिक की समस्या है उसके लिए मैं ज्यादा से ज्यादा जोर लगाऊं ताकि मेरी मतदार संघ की मैक्सिमम जो और कचरे की एक जो समस्या है वो पूरी हो सके.
सर, THANE महानगरपालिकेची स्वतःची पाणी व्यवस्था असताना सुद्धा, THANE महानगरपालिकेची स्वतःची पाणी पुरवठा व्यवस्था असताना सुद्धा घोडबंदर परिसरामध्ये पाण्याची समस्या आहे, परंतु त्यापेक्षा मीरा भाईंदरमध्ये पाण्याची समस्या गंभीर आहे, कारण की मीरा भाईंदरमध्ये स्वतःचं हक्काचं असं पाणी पुरवठा योजना नाही आहे.
साहेब, Mira भाईंदरमध्ये
नाही नाही, म्हणजे तुम्ही थोडं कन्फ्यूज होत आहे. पहिली गोष्ट, THANE महापालिकेची स्वतःची पाणी पुरवठा योजना नाही आहे. आपल्याला विविध संस्थांकडनं पाणी येतं आणि त्या पाण्यावर आपलं चाललेलं आहे, आपली स्वतःची नाही आहे.
तिथं पंपिंग स्टेशन आहे त्याचं.
नाही, पंपिंग स्टेशन म्हणजे ती योजना नाही, ती प्रक्रिया आहे.
तर मीरा भाईंदर स्वतःच आहे.
तर हे THANE महापालिकेला जे पाणी इतर संस्थांकडनं घेतो त्या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला पाणी पुरवठा होत असतो.
दुसरं महत्वाचं म्हणजे आपली स्थिती नसल्या कारणानं आपण ते मोरबे धरण घेऊ शकलो नाही, परंतु नवी मुंबई महापालिकेची आर्थिक परिस्थिती सक्षम असताना त्यांनी त्या ठिकाणी ते धरण घेतलं आणि आज ते सक्षम आहे. फक्त प्रश्न असाच आहे की त्यांच्या पाण्याचे जो प्रश्न आहे तो मिटलाय, परंतु अतिरिक्त स्टेट किंवा MIDC कडनं जे पाणी त्यांना मिळत होतं तेही पाणी अजूनपर्यंत त्यांनी इतर महापालिकेला मिळावं म्हणून त्यांनी ते दिलेलं नाही. असो, त्या प्रत्येक महापालिकेचा हा स्वतंत्र विषय आहे, परंतु काळू आणि शाही मला ह्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी दिला, त्यामुळे मी हा सर्व विकास करू शकलो. वचननाम्यामध्ये प्रामुख्याने लोक भविष्यामध्ये काय करणार आहोत असं सगळे उमेदवार वचननाम्यामध्ये देत असतात, परंतु मी भविष्यामध्ये काय करणार आहोत त्यापेक्षा मी काय केलं आणि प्रत्यक्षात काय घडलं ह्याचं तो वचननाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. 30 तारखेला मी ओवळा माजीवाडा विधानसभा मतदारसंघातून शिवसेना, RPI, Bhajap, Rashtrawadi आणि मित्र पक्षाचा उमेदवार म्हणून फॉर्म भरलाय. धनुष्यबाण ह्या निशाणीवर मी लढतोय आणि गेल्या 20 दिवसापासून प्रचार करत असताना मला एक गोष्ट जाणवली की गेल्या 15 वर्षामध्ये केलेली विकास कामं आणि प्रामुख्याने ह्या 2 वर्षामध्ये जी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची होती आणि शिंदे साहेबांनी एक आमदार म्हणून मला जो भरपूर निधी ह्या मतदारसंघाच्या विकासासाठी दिला त्या जीवावर मी माझ्या मतदारसंघातली विकास कामं करू शकलो आणि फार मोठ्या प्रमाणात तुम्ही गायमुखपासून अगदी वर्तकनगर, लोकमान्य नगरमध्ये जर बघितलं तर अनेक विकास कामांसाठी निधी दिला. फक्त निधी देऊन थांबलो नाही तर ती कामं झाली, पूर्णत्वाला आली, नॅशनल हॉस्पिटल झालं आमचं, या ठिकाणी उपवन तलावाचं सुशोभीकरण झालं, म्युझिकल फाउंटन झालं, धर्मवीर आनंद विखे साहेबांच्या नावानं जिमखाना आम्ही चालू केला, बाळासाहेब ठाकरेंच्या नावानं आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं एक सेंटर वाघबीळमध्ये चालू केलं, 5 स्विमिंग पूल, 5 फुटबॉल टर्फ, बाबूराव सरनाईक यांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर, आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावानं लायब्ररी, अण्णाभाऊ साठेंच्या नावानं डिजिटल लायब्ररी, कासारवडवली तलाव असू द्या किंवा बोगरपाडा तलाव असू द्या, त्याचं सुशोभीकरण करून म्युझिकल फाउंटन, बाळासाहेब ठाकरे चौपाटीचं लोकार्पण केलं, 1 नंबर 2 टप्प्याचं, तिसरी चौपाटीचं काम चालू केलं. विकास कामांमध्ये आम्ही कुठेही कमी पडलो नाही, त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त मताधिक्याने लोक मला निवडून येतील याची मला खात्री.
लोकसभा निवडणुकीमध्ये
निवडणुकीमध्ये तर फेक नॅरेटिव्ह येतातच, परंतु मी त्या भानगडीत न पडता मी फक्त आणि फक्त विकास कामांच्या जीवावर लोकांना मतदान करा असं आवाहन करतो. आणि प्रामुख्याने लोकही आता समजदार झाले, एकदा दोनदा फेक नॅरेटिव्हवर लोक फसतील, सारखे सारखे फसणार नाही. आणि प्रताप सरनाईक यांना प्रत्येक जण वैयक्तिकरित्या ओळखतो, म्हणून प्रताप सरनाईक यांना जास्तीत जास्त मताधिक्याने लोक निवडून देतील. माझा जेव्हा फॉर्म 25 तारखेला भरला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की प्रताप सरनाईक यांनी एवढी विकास कामं केली आहे, त्या जीवावर गेल्या निवडणुकीमध्ये जे 84,000चं मताधिक्य होतं त्यापेक्षा डबल मताधिक्याने ते निवडून येतील. परंतु आजपर्यंत जी वाटचाल बघतोय मला खात्री आहे की लोकांचा जो आशीर्वाद आहे तो मला एवढ्या मोठ्या प्रमाणात मिळणार आहे की 1 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने मी निवडून येईन.
वचननामा जाहीर केलेला आहे, तरी विरोधक म्हणतात की जो प्रकारे विकास व्हायचा होता तो विकास अजूनपर्यंत
अजून विकास करायचा तरी कसा आहे विरोधकांनी मला सांगावं. अहो, विकास करण्यासाठी लोकांनी त्यांना नगरसेवक बनवलं होतं, त्या नगरसेवकाचा तरी त्यांनी फायदा कधी घेतलाय का? त्यामुळे मला त्यामध्ये जास्त जायचं नाही आणि विरोधकांच्या ह्या अशा आरोपांना मला उत्तरही द्यायचं नाही. प्रताप सरनाईक गेल्या 15 वर्षापासून ज्या पद्धतीने विकास कामं करताय त्या पद्धतीने सर्वसामान्य जनता त्याला मोठ्या प्रमाणात निवडून देतील याची मला खात्री आहे.
महायुतीचे सगळेच नेते जे आहेत ते प्रचारामध्ये फिरतायत, प्रत्येक कार्यकर्ता नेते रस्त्यावरती उतरतात, काय वाटतं?
हे बघा, मी ज्या पक्षाचा आमदार आहे त्या पक्षाचे आमचे नेते मुख्यमंत्री आहेत आणि महायुती सरकारनं जाहीर केलेलं आहे की ह्याच महायुतीच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढली जाते, त्या पद्धतीने निवडणूक लढली जाते. आमच्या देशाचे नेते आदरणीय अमितभाई शाह यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जी निवडणूक होईल आणि रिझल्ट लागेल त्यानंतर तिन्ही पक्षाच्या नेत्यांना एकत्र बसून आम्ही मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ. त्यामुळे जसा न्याय आम्हाला 27 महिन्यांपूर्वी शिवसेनेला दिला तसाच न्याय भविष्यामध्ये सुद्धा 23 तारखेनंतर आमच्या ठाण्याला मिळावा अशी आमची मागणी आहे.
दुप्पट विकासाचे बॅनर लागले, काय दुप्पट विकासाचे बॅनर लागले शहर म्हणजे तुमच्या मतदारसंघामध्ये, काय वाटतं खऱ्या अर्थात दुप्पट विकास झालाय?
हो, दुप्पट विकास 2 वर्षामध्ये, मुख्यमंत्र्यांची 2 वर्ष आणि मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त दुप्पट विकास करावा, गेल्या 13 वर्षामध्ये जेवढा विकास केला त्याच्या दुप्पट विकास हा माझ्या कार्यकाळात करावा अशी मुख्यमंत्र्यांची भावना होती आणि तसा निधी त्यांनी उपलब्ध करून दिला. त्यामुळे मीरा भाईंदर शहराचा पण दुप्पट विकास झाला आणि ठाणे शहरातील ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघासाठी सुद्धा त्यांनी निधी दिल्यामुळे दुप्पट विकास होतोय. लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मला ओवळा माजिवडा ह्या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी, परत एकदा विधानसभेला लढण्याची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आजच्या या